काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात तापमानात मोठी वाढ होत असताना पुढील दोन ते तीन दिवस मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवली. याचबरोबर काही जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार राज्यातील Mumbai सह पालघर, रायगड, ठाण्यात तापमानात वाढ होईल, तर विदर्भात यवतमाळ, अकोला, चंद्रपुरात देखील पुढील तीन दिवस पारा चांगलाच वाढणार आहे. तर काही ठिकाणी शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नाशिक, अहमदनगर, सोलापूर, जालना, बीड, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये सहा तारखेनंतर मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्याच्या संपूर्ण भागामध्ये कमाल आणि किमान तापमानात फारसा बदल होणार नाही. पुणे शहराच्या आजूबाजूच्या परिसरात पुढील चार ते पाच दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा सायंकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर आकाश अंशतः ढगाळ राहून हलक्या स्वरूपाचा पाऊस कोसळण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.